त्या ठिकाणी अधिक काही सांगावं अशातला भाग नव्हता. पण ऊसाच्या बाबतीत आज विजय शुगर आपण लिलावामध्ये घेतला. वास्तविक पाहताना विजय शुगर आम्ही जो घेतला तो सिक्युरिटेशन ऍक्ट खाली जिल्हा मध्यवर्ती बँकेने लिलाव काढला आणि त्या लिलावामध्ये बंद पडलेला कारखाना 125 कोटी रुपये एका चेकनं देऊन आम्ही तो खरेदी केला आणि त्या नाव दिलं आम्ही विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर 1 आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर 2. तर अशा पद्धतीने आम्ही तो कारखाना या ठिकाणी उभा केला आणि ज्या पद्धतीने आम्ही लिलावात कारखाना घेतला त्यामुळे पूर्वीची काय देणी गेली असती ती संस्था आम्ही घेतली नाही. आम्ही लिलावात कारखाना घेऊन आमच्या संस्थेला जोडला. मग काही लोकांचे पैसे असतील त्या कारखान्याकडे, ऊसाचे काय बाकी असतील, भारत नाना आम्ही त्यावेळेला कोर्टात दावे दाखल केले. पहिल्या मॅनेजमेंटवर जामीन बी करून घेतले. त्यामुळे आमचा कशातही संबंध आहे. पण काही मंडळी म्हणतात विजय शुगरचे पैसे देणार नाही. आमचा काय संबंध आहे? जी कंपनी आहे त्यांच्याकडे घ्या तुम्ही. आम्ही लिलावामध्ये सिक्युरिटीच्या ऍक्ट खाली हा कारखाना घेतलेला असल्यामुळे काही संबंध नाही कशाचा. आणि भारत नानांनी त्या बाबतीत काय निषेध कारवाई केलेली आहे. पण आता काहीतरी निवडणुकीच्या निमित्ताने बोलायचं म्हणून काय मंडळीचा हा प्रयत्न चाललेला आहे, ते काही योग्य नाही.